नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेच्या करवाढीचा विषय सध्या ऐरणीवर आहे. सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी याकरता दिग्रस शहर बंदचेही आवाहन आवाहन करण्यात आलेले आहे. तर दिग्रस नगरपालिका प्रशासनाच्या मुख्य अधिकारी तथा मुख्य प्रशासक माधुरी मडावी यांनी देखील तात्काळ जाहीर सूचना जारी केली असून नागरिकांना आवाहन केलेले आहे की या वर्षीच्या सुधारित करवाढ संदर्भामध्ये नागरिक आपले आक्षेप दाखल करू शकतात आणि त्या आक्षेप अर्जासह मागील वर्षीचा कर भरणा केल्याची पावती, पाणीपट्टी कर भरल्याची पावती, मालमत्ता मालकीचे कागदपत्र व मंजूर नकाशासह बांधकाम परवानगी जोडणे आवश्यक आहे. शिवाय वैध आक्षेप अर्ज तात्काळ सुनावणीला घेऊन त्या अर्ज निकाली काढण्यात येईल असे या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. याशिवाय नगरपालिकेने कोणत्याही प्रकारची करवाढ केलेली नसून चतुर्थ वार्षिक दर आकारणीनुसार मागणी पत्र देण्यात आल्याचेही या पत्रात नमूद केलेले आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असेही या पत्रात नमूद करण्यात आलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.